आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत वरोडा इथे
तिकडे मिंकरी होता तर त्याला भेटून गावात शांतीनगरमध्ये एक माणूस यायचा नाही, एक एक माणूस यायचा नाही.
बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये सर्वप्रथम आमच्या गावचे माननीय तंटामुक्ती अध्यक्ष उद्धवजी पाटील बोडे उपस्थित, प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या ग्रामपंचायतचे सौ वनमालाताई कातकर, तसेच आमच्या वरोडा गावातील मित्रमंडळी, तसेच शांतीनगरमधून आलेले पोशिंदा शायना टेकाम हे सर्व मंडळी उपस्थित होती.
कोणता सरपंच मला खूप राग येऊ नये, तुम्ही शांतीनगर या बरा, नाही.
यांच्या उपस्थित हा कार्यक्रम दीक्षित उपस्थित मध्ये हा कार्यक्रम इथे साजरा करण्यात आला.
याचा कोणता कार्यक्रम आहे माहित, शांतीनगर या.
त्या कार्यक्रमामध्ये बिरसा मुंडा यांची प्रतिमा म्हणजे फोटो आमच्या ग्रामपंचायतला भेट दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायतमधील पदाधिकारी तसेच सदस्यगण आणि इतर मंडळी यांच्यातर्फे मी बबन भाऊचं शतशत आभार मानतो.
तिकडेला देऊ नका येते सरपंच, कोणी देऊ नको मला, अगोदर तुम्ही सांगू नको, तू सांगू नको
जय बबन भाऊ. आणि आपले दोन शब्द समाप्त करतो.
मला जाहीर केलं म्हणून कोण सांगलं?
जय महाराष्ट्र.